ही आहे तगरीची वेणी, तगरीच्या कळ्यांची. उलटसुलट वीण बघा कशी दिसते. ही एक बाजू, ही एक बाजू. देवीच्या मागे ही अशी गोल करून लावायला खूप सुंदर दिसते. कशी करायची ते दाखवते, अतिशय सोपी आहे. यासाठी मी वापरला आहे हा लोकरीचा गुंडा लाल रंगाचा. आता दाखवते या पिवळ्या गुंड्याबरोबर कसं करायचं ते. जर लोकर नसेल तर साधा दोरा वापरला तरी चालेल. या तगरीच्या कळ्या आहेत. दोरा सर्वप्रथम असा घेतलेला आहे. दोन कळ्या घ्यायच्या, दोन कळ्या घेतल्या, त्यांना एक खालून वळसा मारायचा आणि एक गाठ मारायची. ही बघा अशी गाठ घट्ट करून घ्यायची. झालंय. आता पुढे काय करायचं, एक कळी घ्यायची, बाजूला ठेवून ही शेवट ही जी दोन टोकं आहेत तगरीच्या कळ्यांची खालून घ्यायची, वरून गाठ मारायची. तीन झाल्या. चार नंबरची कळी आपण इथे ठेवली तर तीन नंबर आणि चार नंबर या दोन्ही देठांना असं या दोऱ्यात गुंफायचं आणि एक वरून वळसा घालायचा. चार झाले आहेत. पाच नंबर, मी मुद्दाम नंबर का सांगते तर तुम्हाला लक्षात यावं की कुठल्या देठाला वळसा घालायचा. तर पाच नंबरची कळी घेतली आपण तर चार नंबर आणि पाच नंबर याच्या देठांना वळसा घालायचा आहे. हे बघा, चार नंबर आणि पाच नंबरच्या देठाला वळसा घातला आणि फक्त त्याच दोन कळ्यांना वरून सुद्धा वळसा घालायचा. सेम प्रोसेस, आदली कळी, आधा आधीची कळी आणि आत्ता आपण लावलेली कळी वळसा घालायचा. हे बघा, मागून अशी दिसते, पुढून अशी दिसते. आता आपण करत जाऊया.
हे बघ, अशी वीण येत जाते. ही पुढची वीण, ही मागची वीण. नवरात्रात देवीला घालायला अतिशय सुंदर दिसते किंवा गणपती तुम्हीही गणपतीला घालू शकता. जेव्हा बाजारात या वेणीची किंमत प्रचंड महाग झालेली असते, तर तुम्ही घरच्या घरीही देवाला, गणपतीला, देवीला ही वेणी करून घालू शकता. अतिशय सोपी पद्धत आहे. कळलंय ना तुम्हाला काय करायचंय? एक लोकरीचा दोरा घेतलाय किंवा साधा दोरा, त्याला सुरुवातीला दोन कळ्या एकत्र करून गाठ मारली, त्यानंतर पुढे एक एक कळी घेत जे गेले आणि आधीच्या कळीला खालून वळसा मारला आणि नंतर वरून घेतला वळसा. हीच प्रोसेस शेवटपर्यंत चालू ठेवायची. आता माझ्याकडे कळ्या कमी आहेत त्यामुळे माझा हा गजरा किंवा वेणी छोटी झाली आहे. तुमच्याकडे भरपूर कळ्या असतील तर तुम्ही हे पुढे वाढवू शकता. आणि माझ्या देवीला बरोबर एवढ्या साईजचा एवढ्या साईजची वेणी शोभते, चांगली दिसते. तुम्हाला मी फोटो पाठवतेच. बघा, पाच मिनिटात ही वेणी तयार होते.
पहा, दोन मिनिटात तयार झाली. किती सुंदर दिसते बघा. ही एक वीण आणि आता ही दुसरी वीण. हे तुम्ही खालचं कापू शकता आणि मग त्यामुळे अजून छान दिसेल, जसं मी हे कापलंय याचं. हे बघा, आपली झटपट वेणी तयार. देवीला कशी दिसते याचा फोटो मी तुम्हाला पाठवते.